नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे अठरा फेब्रुवारीचा भाग तुम्ही ऐकत आहात. अँड I am very sorry प्रेक्षकांनो, आज ना मला खरंच उठायला उशीर झाला. म्हणजे पहिल्यांदा असं झालंय, माझ्यामुळे उशीर होतोय प्रेक्षकांनो, त्यासाठी जेन्युनली सॉरी. तर पटापट सांगते आज मालिकेमध्ये काय झालं. आजचा एपिसोड एकदम जबरदस्त आहे प्रेक्षकांनो, एवढा छान दाखवला त्यांनी की विचारूच नका. पण आज तुम्हाला खूप भारी पद्धतीने सांगणार आहे मी, ऐकत राहा ठरलं तर मग. सुरुवातीला कमीत कमी दहा पंधरा मिनिटं अर्जुन आणि सायली या दोघांना त्यांचं पहिलं लग्न आठवतंय की पहिल्या लग्नाच्या वेळेला सेम परिस्थिती होती आणि आताही तीच परिस्थिती आहे. म्हणजे या दोघांची मनं जुळली आहेत, दोघांचं एकमेकांवर प्रेम असून सुद्धा या दोघांना घरात स्थान नाहीये. प्रेक्षकांनो, अर्जुन आणि सायलीने घराच्या बाहेरच तंबू ठोकलाय. सायली जरा अस्वस्थ झालेली दाखवली त्यांनी. अर्जुन यावेळी तिचा हात धरतो आणि तिला म्हणतो, काळजी करू नका, मी आहे ना तुमच्या बरोबर. परिस्थिती जरी सारखी असली तरी यावेळेला सिच्युएशन वेगळी आहे. म्हणजे माझा म्हणायचा अर्थ असा आहे प्रेक्षकांनो की बघा, अर्जुन सायलीच्या मनापासून सोबत आहे, दिल से दोनों साथ में है. त्यामुळे आता बऱ्याच गोष्टी वेगळ्या घडणार आहे आणि ज्या गोष्टी घडतील त्या एकदम मजेशीर घडतील. तर अशा पद्धतीने अर्जुन आणि सायली दोघेही जण घरात प्रवेश करायचा विचार करत असतात तेव्हा त्यांना पुन्हा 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 सगळे दृश्य आठवतात. आता सायली तर घाबरते. जेव्हा ती घराच्या जवळ जाते तेव्हा तिला पूर्णाजीने त्या दिवशी जे काही केलं होतं ना, कल्पनाताईंनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य रिव्हील केलं, ते सगळं आठवतं आणि ती आणखीन टेन्शन टेन्शनमध्ये येते. पण आता अर्जुन तिचा हात घट्ट धरतो आणि दोघेही घराजवळ येतात. दोघेही उंबरठ्याजवळ येताच अर्जुन तिला म्हणतो सायलीला, चला या मिसेस सायली आतमध्ये या. आणि आता तेवढ्यात सगळे सुभेदार एकदम फॉर्ममध्ये आहेत बरं का. <laughs> आता सगळे सुभेदार समोर आल्यावर अर्जुन जरा टेन्शनमध्ये आलाय, पण त्याने ते दाखवलं नाहीये चेहऱ्यावर. अर्जुन म्हणतो, चला मिसेस सायली आपल्या घरात जा, चला. आता आपल्या घरात हा शब्द उच्चारताच पूर्णाजी म्हणतात, आपल्या घरात काय रे अर्जुन, या घरातल्या माणसांची मन दुखवताना तुला काही वाटलं नाही ना? प्रेक्षकांनो, सगळे सुभेदार अशा आविर्भावात उभे आहेत जणू काही अर्जुन आणि सायलीला खाऊन टाकतील. पूर्णाजी म्हणतात, तेव्हा तुला काही वाटलं नाही रे अर्जुन, आणि आता तुला तुझं घर दिसतंय. अस्मिता म्हणते, अर्जुनला वाटतंय की आपण ह्याला आणि याच्या बायकोला इथे ओवाळायसाठी उभे आहोत, आता याच्या बायकोसाठी काय मापबीप घेऊन येऊ की काय मी? मग अर्जुन म्हणतो, बरोबर अस्मिता ताई, अगं तेच करायचं असतं, जा हं आतमध्ये आणि माप घेऊन ये. पण कल्पनाताई म्हणतात, अर्जुन भलेही ही तुझी बायको झाली असेल पण आम्ही हिला आमची सून अजिबात मानत नाही. सगळेचे सगळे सुभेदार ॲटिट्यूड देतात बरं का अर्जुन सायलीला प्रेक्षकांनो. पण आता तरी सुद्धा अर्जुन आणि सायलीचा निर्धार मात्र पक्का आहे. पुढे बघा काय काय घडलंय. <laughs> काल मी तुम्हाला रिव्ह्यू दिला होता, कोणी कोणी बघितला प्रेक्षकांनो? माझा अंदाज काही अंशी झाला बरं का खरा. आता महिपत आणि साक्षी नुसते तागमाग तागमाग करताय. साक्षी चिडून म्हणते, असा असा तोंडापर्यंत घास आला होता. अर्जुनचं प्रियाशी लग्न झालं असतं ना तर प्रियाचं अर्जुनला ऐकावं लागलं असतं. माझ्यासाठी त्या विलास मर्डरची केस ना संपली असती अण्णा, पण हे काय होऊन बसलंय.
त्या त्या मूर्ख प्रियाला एवढी साधी गोष्ट पण करता आली नाही. महिपत खूप चिडलेला असतो. नागराज म्हणतो, अरे त्या मांडपात तर प्रियाचा एवढा फालतूपणा चालू होता की विचारू नका. रडत काय होती, बितरत काय होती, सायली कुठूनही येईल असं तिला वाटत होतं. तिला सांगत होतो मी की प्रिया प्रिया नीट वाग, माती खाऊ नको, पण जी माती खायची ना ती खाल्लीच तिने. अरे मी तर धमकावलं, त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि सुरा घेऊन उभं होतो मी तिच्या मागे, त्याचाही काही उपयोग झाला नाही. नागराज बघा प्रेक्षकांनो कशी भांडणं लावून देतो मुद्दाम. आणि पुढे <laughs> आता नागराज म्हणतो, तिच्या मागे मी सुरा घेऊन उभा होतो ना, त्याचाही उपयोग झाला नाही. तेव्हा महिपत म्हणतो, मग तो सुरा असा फिरवायचा ना मानेवरनं. नागराज म्हणतो, अरे महिपत त्याने काय झालं असतं? महिपत म्हणतो, अरे तिथल्या तिथे लग्न थांबलं असतं ना, मुर्दा पडला तिथे म्हणून. आणि तो अर्जुन प्रियाच्या खिशात जायच्या ऐवजी त्या सायलीच्या खिशात गेला. आता उद्या उद्या हे दोन्ही जोडपं मिळून पुन्हा त्या आश्रमच्या केसच्या मागे लागणार आहे. आता इकडे पुन्हा अर्जुन आणि सायलीचा मध्ये मध्ये सीन दाखवलाय, एकीकडे महिपतचा सीन दाखवलाय. आता प्रतापराव म्हणतात, हो आम्ही सगळ्यांनी ठरवलंय सायलीला या घरामध्ये प्रवेश नाही अर्जुन. अर्जुन म्हणतो, डॅड तुम्ही हे मनापासून सांगताय? तेव्हा प्रतापराव म्हणतात, हो आम्ही मनापासूनच सांगतोय, आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की सायलीला आम्ही या घरात येऊ देणार नाही. आता अर्जुनला येतो राग. अर्जुन म्हणतो, ठीक आहे असं आहे तर चला मिसेस सायली, चला सगळ्यांना बाय बाय हं, असं म्हणून तनतन करत अर्जुन पुन्हा चप्पल घालतो आणि निघाला बाहेर सायलीला घेऊन. सगळेजण नुसती गंमत बघतात बरं का प्रेक्षकांनो. आता सायली अर्जुनला म्हणते, अहो असं काय करताय, कुठे जाताय तुम्ही? अहो राग आहे सध्या त्यांच्या मनामध्ये, घेतील ते आपल्याला घरामध्ये. मग आता प्रतापराव, कल्पनाताई, पूर्णाजी सायलीचं वाक्य ऐकतात आणि त्यांना असं नवल वाटतं बरं का, सायली असं कसं बोलू शकते. आता अर्जुन सायलीचं ऐकतो आणि तिला म्हणतो, चला चला म्हणलं ना इथून. आता सायली म्हणते, अहो ऐका ना माझं, असं काय करताय तुम्ही, हे बघा मला इथून नाही जायचंय कुठे. अर्जुन तिला खाली आणतो आता घराच्या आणि म्हणतो, हे बघा मिसेस सायली, आपल्याला इथे थांबता येणार नाहीये आणि मी आता या सगळ्यांचा हट्ट आणि राग शांत व्हायची वाट बघत बसणार नाहीये. सायली म्हणते, असं काय करता अहो, आपली माणसं आहेत ना ही, अहो आपण असं टोकाचं पाऊल गाठलं तर ती कशी शांत होणार, आपल्याला त्यांचा राग शांत करावा लागेल ना. अहो तुम्ही असं टोकाचं वागलात तर ते आपल्यापासून दुरावतील ना. अर्जुन म्हणतो, हे बघा सायली, त्यांच्यावरनं फक्त तन्वीची जादूच चालते, तोपर्यंत ते आपलं काहीही ऐकणार नाही जोवर त्यांच्यावर तन्वीची जादू आहे ना तोवर. त्यांना तन्वीचं कौतुक करायचं असेल ना तर करत बसू द्या, चला आपण निघूया तिथून. सायली म्हणते, अहो आपण कुठे जाणार आहोत? मग अर्जुन म्हणतो, हे बघा सायली, हे काही एकच घर नाहीये, आपलं हायवे जवळ आणखीन एक घर आहे आणि आणखीन दोन तीन घरांचे ॲड्रेस सांगतो तो, तिथे आपले घरं आहेत, आपण तिथे जाऊ. ती या दोन तीन घरापैकी कुठल्याही फ्लॅटमध्ये आपल्याला पोझिशन इझिली मिळून जाईल, आपली घरं आहेत ना. मग आता सायली म्हणते, अहो चार भिंतींनी फक्त घर होत नसतं, अहो त्यासाठी आपल्या जीवाभावाची माणसं पाहिजेत आणि आपली जीवाभावाची माणसं इथे आहेत.
त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप प्रेम आहे, फक्त आता ते चिडलेत आणि पैशाची गुंतवणूक करून घेतलेली जागा मला नकोय, मला माझं कुटुंब हवंय. आता सायली जेव्हा अर्जुनशी असं बोलत असते ना तेव्हा अश्विन अर्जुनची बॅग आणतो बरं का. खरं तर अर्जुनला नवल वाटतंय की सायली किती पॉझिटिव्ह आहे. अश्विनने ती बॅग प्रतापरावांजवळ दिली. आता प्रतापराव मोठ्याने ओरडतात अर्जुन, आणि ती बॅग घेऊन अर्जुनच्या समोर येतात आणि त्यात निघा आता या घरातनं, हे तुमचं गरजेपुरतं सामान आहे, हे सामान घ्यायचं आणि पुन्हा या घराकडे फिरकायचं नाही, जिथे जायचं ना तिथे जा. म्हणजे यांचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या कुठल्याही फ्लॅटमध्ये राहा, फक्त आमच्यासोबत राहू नका. आता अर्जुन ते बघतो आणि सायलीकडे बघतो. मग पूर्णाजी ओरडतात तिकडनं, या पुढे या घराचा उंबरा देखील ओलांडायचा नाही, म्हणजे तुमचे तोंड आम्हाला दाखवू नका, थोडक्यात सांगायचं म्हणजे. आता सायली बघत राहते पूर्णाजीकडे, अर्जुन तिला हळूचकून बघतो आणि हसतो. म्हणजे त्याला असं म्हणायचं असतं की बघा बघा तुमचं कुटुंब. पण त्याआधी ना प्रेक्षकांना पुन्हा महिपत आणि साक्षीचा सीन दाखवलाय. आता साक्षी म्हणत असते, त्या ॲडव्होकेट जोशींनी संपूर्ण केस आता माझ्या बाजूने फिरवली, तो मधुकर पाटील आता पुढच्या तारखेला जेलमध्ये गेला असता, पण आता आता काहीच होणं शक्य नाहीये दिसतंय मला. ही प्रिया अशी कशी निरुपयोगी ठरली अण्णा. नागराज म्हणतो, साक्षी आता तू तयारी करच ग, तुझी जेलमध्ये जायची तारीख ना परत आली आहे. सायली अर्जुन एकत्र आले म्हटल्यावर ही केस ते बरोबर त्यांच्या बाजूने फिरवतील. आता महिपतचा पा रागाचा पारा एकदम चढतोय हा प्रेक्षकांना. मजा आली यार आज प्रेक्षकांना, इतका छान एपिसोड दाखवला ना. आणि नेमकं बाई मला टाकायला उशीर झाला आज, आज कशी काय कोणास ठाऊक जागच आली नाही मला. तर बघा अर्जुन म्हणतोय पुढे, बघा बघा मिसेस सायली यांना बघा, हे आहे तुमचं खरं कुटुंब. आता सायलीला खरं तर कानकोंड वाटतंय, पण तरी सुद्धा सायली तिची पॉझिटिव्हिटी सोडायला तयार नाहीये. तसं बघितलं तर फिल्मी वाटतं, पण नेमकं काय झालं ना प्रेक्षकांना, मी पुढची गंमत सांगते तुम्हाला. आता अश्विन म्हणतो, पूर्णाई डॅड तुम्ही चला बरं, इथे नका उभं राहू, उगाचच दादाच्या या वागणुकीचा तुम्हाला मनस्ताप होत राहील. अश्विन पूर्णाईला आणि प्रतापरावांना आता घरात घेऊन जातो, पण जाता जाता सगळे पुन्हा खुन्नस देत आहेत अर्जुन सायलीला. त्यातल्या त्यात अस्मिता टोमणे क्वीन आहे, ती म्हणते ए सायली इथे परत फिरकायचं नाही हं, असं म्हणते. तेव्हा अर्जुनला येतो राग अस्मिताचा, पण सायली त्याचा हात दाबते आणि म्हणते बोलू नका काही, असं डोळ्याने खुणवते. मग आता अस्मिता म्हणते चल ग मम्मा इथून. आता सगळेजण घरात चालले जातात बरं का, पण हे कोणी मेकअप काढायलाच तयार नाहीये प्रेक्षकांनो. आता इथं लग्नाचे कपडे बदलायचे ना, अजून कोणीच बदललेले नाहीयेत. आता सगळेचे सगळे घरात जातात आणि धाडकन यांच्या तोंडावर दरवाजा लावून घेतात. बरं आता काय करणार अर्जुन सायली, हा महत्वाचा प्रश्न होता. पण आता प्रेक्षकांनो खरी मजा आहे, आता इथून पुढे कळतं की हे आयुष्य कसं जगायचं असतं, प्रेमावरती पोट भरत नाही. <laughs> अर्जुन सायलीला म्हणतो चला बरं झालं आपल्या म्हणजे पुढच्या कपड्यांची सोय झाली, नाही तर मला कुर्त्यावरच राहायला लागलं असतं, चला आता निघूया. आता सायली म्हणते नाही नाही, मला आपलं घर सोडून कुठेच जायचं नाहीये, हे बघा अहो आपल्याला संसार थाटायचा ना तो इथेच थाटायचा आहे. अर्जुन म्हणतो अहो मिसेस सायली आपल्याला नाही जाता येणार आहे आत, आता अर्जुनने असं सांगितल्यावर सायली म्हणते, मी कुठे म्हटले तुम्हाला की आपण आतमध्ये जायचं, आपण जिथे उभे आहोत ना तिथेच संसार थाटू. मग अर्जुन म्हणतो, काय इथे संसार थाटायचा म्हणजे इथे गार्डनमध्ये? सायली म्हणते, हो, जिथे माझी माणसं तिथेच माझा संसार. अर्जुनला आता टेन्शन आलंय, पण तरी तो सायलीकडे बघून स्माईल करतो. आता गार्डनमध्ये कसा झोपणार हा, डास नाही चावणार का? <laughs> आता पुढे बघा काय झालंय प्रेक्षकांनो. आता महिपतने लावलाय प्रियाला फोन. असलं भारी डिस्कशन झालंय ना या दोघांमध्ये. महिपत म्हणतो, लावा लावा त्या कार्डीला फोन लावा. आता साक्षीने फोन लावलाय बरं का प्रियाला आणि तो फोन स्पीकरवर ठेवलाय. आता प्रिया अजून लग्नाच्याच मेकअपमध्ये आहे. आता ती फोन वाजलेला बघते आणि तिला येतं टेन्शन, बाप रे साक्षी महिपतचा फोन, आता मी काय उत्तर देऊ यांना, मेले मी मेले आता कायमची. आता प्रिया जरा <clears throat> करून आवाज ठीक करते तिचा आणि मग फोन उचलते आणि मस्त टोनमध्ये म्हणते, हॅलो. तिकडनं तिकडनं महिपत म्हणतो हॅलो. तिने जसा आवाज काढला तसाच महिपतने आवाज काढलाय. महिपत म्हणतो, हॅलो, इकडचा रस्ता विसरली का ग तू? अरे हा, तू तर हनीमून मध्ये रमली असशील ना, वाटलंच मला, चांगला चांगला हनीमून चाललाय हा. पण अरे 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 अगं मी विसरलो, तुझं तर अर्जुन बरोबर लग्नच झालं नाही ना. हा मग हनीमून मध्ये कशी रमशील तू प्रिया? मग प्रिया म्हणते, कशाला जखमेवर मीठ चोळताय माझ्या. मग महिपत म्हणतो, अजून कुठे तुला जखमा झाल्या ग, तुझ्या जखमा आता तुला होतील. कशा कशा कुठं कुठं जखमा होतील ते बघायचंय का तुला प्रिया? चल नीट बघायचं असेल तर इथं ये, आम्ही सगळे वाट बघतोय तुझी, लगेच ये. प्रिया आता टेन्शन आलंय बरं का तिला, आपण भारी डोकं चालवते हा ही पोरगी. आता लगेच <coughs> लगेच खोकलायला लागते. आता महिपत आधी म्हणतो, ए दातखीळ बसली का ग तुझी? प्रिया म्हणते, मला ना खूप त्रास होतोय, मला बरं नाहीये, सर्दी खोकला झालाय मला, थोडा ताप पण आहे मला, मला बरं वाटलं ना की मग येईल मी. महिपत म्हणतो, आता का पंचांग उघडू का तुझ्यासाठी? नागराज म्हणतो, मुहूर्त काढायचा काय तुझ्या इथे येण्याचा, ताबडतोब इथे आली पाहिजे तू. महिपत म्हणतो, प्रिया आम्हाला भेटल्यावर बरं वाटेल तुला. साक्षी म्हणते, तुझा सर्दी खोकला ताप कसा बरा करायचा ना ते बरोबर माहिती आहे आम्हाला प्रिया, ताबडतोब इथे ये. आता प्रिया फोन ठेवते, पण तिला प्रचंड टेन्शन आलंय. आता ती या सगळ्या गोष्टीला कशी सामोरं जाईल. पण प्रेक्षकांनो, आज महिपत, नागराज आणि साक्षी प्रियावर भारी पडल्यात बरं का. अरे मजा आ गया आज. आता प्रियाला आलंय टेन्शन, कशी जाऊ काय करू. नागराज म्हणतो, आताच्या आता निघ, लवकर निघ, आणि फोन ठेवून देतात. <laughs> आता इकडे अर्जुन आणि सायलीने तंबू बिंबू लावलाय बाबा त्या गार्डनमध्ये. सायलीच्या सगळ्या साड्या काढल्यात तिने, नवीन नवीन साड्या दिल्यात बाबा आता सायलीला, पण त्या मळाल्या बाई. आता तिने त्या सगळ्या तंबूला लावल्यात. अर्जुनला ती म्हणत असते, अशी निळी साडी नीट करा ना.
अर्जुन कॉन्व्हेंटचा विद्यार्थी आहे, त्याला काही समजत नाही निळी म्हणजे काय. सायली मग जाऊन त्याला दाखवते, अहो ही निळी साडी. अर्जुनला आलं ना टेन्शन. अर्जुन म्हणतो, अहो या सगळ्याची काय गरज आहे मिसेस सायली, आपल्या एखाद्या फ्लॅटमध्ये जाऊन राहू ना कम्फर्टेबल. सायली म्हणते, अहो हे घर किती सुंदर आहे, पलीकडच्या बाजूला खिडकी आहे, किती सुंदर दिसतंय आपलं घर. हा, अर्जुन तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, हे फक्त साड्या लटकवलेलं एक घर आहे, अहो हे कुठे घर आहे. सायली त्याला चापट मारते आणि म्हणते, काय हो कोणाच्या तरी घराला अशा रंगीबेरंगी भिंती असतात का? अर्जुन म्हणतो, अहो सर्कसच्या तंबूला अशाच असतात तो भिंती रंगबिरंगी. <laughs> मग सायली त्याचा हात तिच्या खांद्यावर ठेवते आणि म्हणते, बघा माझ्या नजरेने बघा आपलं घर कसं दिसतंय तुम्हाला आता, सांगा बरं कसं दिसतंय घर. आता अर्जुन सायलीच्या समाधानासाठी म्हणतो, खरंच हे घर खूप छान दिसतंय मिसेस सायली, विसरलो होतो गो मी की जिथे तुमचा हात माझ्या हातात आहे तेच माझं घर आहे. मग दोघे एकमेकांकडे बघून स्माईल करतात. प्रेम ताकद देतं, पण शेवटी पोट भरायला अन्नच लागतं प्रेक्षकांनो. आता बघा पुढे काय झालंय. आता तो एवढा मोठा अर्जुन त्या तंबूमध्ये जाणार कसा हा प्रश्न मला पडलाय. अस्मिता येते खिडकी लावायला आणि ती बघते यांचा तंबू आणि सगळ्यांना आवाज देते, मम्मा डॅड लवकर या, अश्विन ए बघा बघा काय झालंय. आता या कल्पनाताई अर्जुनला तिथे तंबू ठोकलेलं बघतात, सायलीला बघतात आणि म्हणतात, अरे देवा आता सुभेदारांच्या दारासमोर चिंध्या, हेच बाकी राहिलं होतं पाहायचं. मग कल्पनाताई म्हणतात, शी काय थिल्लरपणा चाल. प्रतापराव म्हणतात, अश्विन चल बरं आपण तिथे जाऊ आणि लगेच थांबवू हे सगळं. अश्विन म्हणतो, नको डॅड, आपण काय तिथे जाऊन ते सगळं काढून फेकून द्यायचंय का गेटच्या बाहेर, नको नको बाबा तमाशा होईल ना. प्रतापराव म्हणतात, अरे होऊ दे ना तमाशा, या तमाशाची सुरुवात अर्जुनने केली आहे ना, मग होऊ दे की तमाशा. कल्पनाताई म्हणतात, हे बघा थांबा जरा, अर्जुन काही आता ऐकणार नाही आपलं, उगाचच आरडाओरडा होईल आणि शेजारच्यांकडे तमाशा. मग आता अस्मिता म्हणते, अगं मम्मा पण ते इथेच राहतील ना, कसं दिसतंय ते घाण. मग आता या कल्पनाताई म्हणतात, अगं बाई मला पण नकोय हा इथे, पण मला बघायचंय अर्जुन त्या मुलीच्या नादाला लागून लागून कुठल्या थराला जातोय ते. आता अस्मिता म्हणते, मम्मा ही सगळी ना सायलीचीच आयडिया आहे आणि अर्जुन पण होला हो करत असेल. प्रतापराव म्हणतात, मी जर गेलो ना कल्पना तर अर्जुनला तिथे जाऊन निघायला तरी सांगतो. कल्पनाताई म्हणतात, अहो म्हणले ना तुम्हाला नकोय ते मला पण इथे, पण रात्री बेरात्रीचा तमाशा नको आणि आपल्या पूर्णाई झोपल्यात आणि आपण ना सध्या शांत राहूयात, उद्या सकाळी बघू काय करायचं ते. प्रतापराव म्हणतात, उद्या सकाळपर्यंत त्यांना इथून जायची बुद्धी झाली म्हणजे झालं. आता कल्पनाताई म्हणतात, बंद कर ग अस्मिता खिडकी. आता हे इकडे खिडकी बंद करतात. आता खरं सीन आहे प्रेक्षकांनो, महिपत महिपतच्या हातात सुरा आहे. महिपत म्हणतो, काय ग हे ती टिचभर काठी त्या अर्जुनला तुझ्या डोळ्यासमोरून घेऊन गेली, तुझे एवढे बाटणासारखे डोळे, तू काय तिथे नुसते बघत उभी होती का? साक्षी म्हणते, या प्लॅनसाठी तुला वाटेल ती मदत आम्ही केली होती, सिक्युरिटी गार्ड सुद्धा पाठवले होते, तरी तुला त्या सायलीपासून अर्जुनला लांब ठेवता आलं नाही प्रिया.
आता प्रियाकडे उत्तर नाहीये. पण आता बघा प्रेक्षकांनो, नागराज म्हणतो मला तर वाटत होतं हिला घरीच थोबडावं त्या दादाच्या समोर. काय रडारड करत होती, काय रडारड करत होती, नुसता अभिनय चालू होता हिचा रडायचा. इथे आमच्या आयुष्याची वाट लागली आणि इथे आईच्या अभिनयाचे फटाके चालू. अशी रडत होती जसं काही हिचंच आयुष्य उद्ध्वस्त झालंय. प्रिया म्हणत असते मग नाही झालंय का माझं आयुष्य उद्ध्वस्त? माझ्यासाठी सुद्धा महत्वाचं होतं ना अर्जुनचं माझ्याशी लग्न होणं, जसं तुमच्यासाठी महत्वाचं होतं, गरजेचं होतं माझ्यासाठी. तुमचं काय हो, तुम्ही उंटावरून शेळ्या हाकत होते, पण खरे कष्ट तर मीच घेत होते ना. आता तिचं हे बोलणं ऐकून आणखीन राग येतो, साक्षी आणखीन चिडते. पण आता साक्षी म्हणते काय चीज झालं ग तुझ्या कष्टाचं, अगं तू किती बेअक्कल आहे ना प्रिया, ते कळालं आम्हाला. मग आता प्रिया चिडते बरं का आणि तिला बोट दाखवत म्हणते ए साक्षी माझी अक्कल नाही काढायची हा, आणि बुगाचाच मी आज थोडी कमी पडले तर मला प्लॅन मधून बाहेर काढायचा विचार पण नाही करायचा, सांगून ठेवते मी. आता लगेच प्रिया साक्षीला बोट दाखवत म्हणते तुम्हा सगळ्यांना ना, तुम्हा सगळ्यांना एका क्षणात मी रस्त्यावर आणू शकते. आता लाव रे तो व्हिडिओ झालाय बरं का प्रेक्षकांनो. <laughs> प्रिया म्हणते माझ्याकडे कुठलं हत्यार आहे ते विसरू नका तुम्ही. महिपत म्हणतो हत्यार? कुठलं हत्यार आहे? काय आहे? कोयता आहे, कुऱ्हाड आहे, अणुबॉम्ब आहे, काय हाय काय तुझ्याकडे? दाखव दाखव बरं काय आहे तुझ्याकडे. आता प्रिया उठून उभी राहते आणि मोबाईल मधला तो व्हिडिओ लावते. लाव रे तो व्हिडिओ म्हटलं ना मगाशी, म्हणजे तिने तो ब्लॅकमेलिंगचा व्हिडिओ केला होता ना की माझ्या जीवाला धोका आहे या दोघांपासनं आणि माझा काका नागराज सुद्धा सामील आहे या सगळ्यामध्ये. तो व्हिडिओ प्रिया या दो तिघांनाही दाखवते आणि मग सगळेजण असं नुसतं अभिनय करतात की खूप घाबरलेत त्या व्हिडिओला बघून. आणि नंतर मात्र नागराज आणि महिपत मोठ्याने हसायला लागतात तो व्हिडिओ बघून. नागराज हसत हसतच म्हणतो काय ग ए, ए प्रिया, अगं हे हे तुझं हत्यार आहे. आता प्रिया गोंधळली ना. नागराज म्हणतो अगे ए प्रिया हे हत्यार आहे, बोथट झालं ग ते, धार गेली ग त्याची. आता आता त्याने कागदाचा बोळा पण कापता येणार नाहीये तुला. आता जेव्हा हे दोघं तिघं असे बोलायला लागतात तेव्हा प्रिया आणखीन घाबरते प्रेक्षकांनो. तिला उमजे ना की हे काय होऊन बसलंय, म्हणजे माझा व्हिडिओ पण कामाचा नाहीये, मग आता मी काय करू. आता पुढे बघा प्रेक्षकांनो, त्यांनी अर्जुन आणि सायलीचं पुन्हा असं सीन दाखवलाय मध्ये. अर्जुन आणि सायली तिथे गार्डनमध्ये ज्या काड्या बिड्या असतात ना त्या गोळा करतात. आता अर्जुन गेलाय त्या तंबूमध्ये खाली वाकून आणि चेंज करून बाहेर आलाय. तोपर्यंत सायलीने तिथे ते आग वगैरे जाळायसाठी तयारी केली आहे. बहुतेक त्या गार्डनमध्येच त्या वस्तू असाव्यात, माझा असा अंदाज आहे. तर पुढे बघा, अर्जुन आता सायलीजवळ बसतो आणि दरवाजाकडे बघतो, त्याला तो बंद दरवाजा दिसतोय आणि सायली पण अशी केविलवाणे बघते त्या दाराकडे. आता आपल्याला आत जाता येणार नाही या गोष्टीचं दुःख तर आहेच. अर्जुन म्हणतो काय मिसेस सायली, जे मला दिसतंय ते तुम्हाला का दिसत नाहीये?
आता सायली पुन्हा दा- आधी अर्जुन म्हणतो आपल्या घरच्या लोकांना आपण नकोय मिसेस सायली. आता सायली म्हणते आपण आज नकोय उद्या नकोय असं कोणी सांगितलं तुम्हाला? हो परवाचा दिवस त्यापेक्षा वेगळा असेल, आपली माणसं आहेत ती, कधी ना कधी ती आपल्याला स्वीकारणारच आहे. अर्जुन तिच्या पॉझिटिव्हिटीला सलाम करतोय हा. आता तो पुढे काही बोलणार तेवढ्यात फोन वाजलाय त्याचा आणि कुसुमचा कॉल आलाय. कुसुमचा कॉल पटकन सायली रिसीव्ह करते. सायली म्हणते बोल कुसुमताई. आता कुसुम म्हणते सायली अगं बाई तिथे सगळं ठीक आहे ना, घरचे काही बोलले नाही ना गं तुला, म्हणजे सगळं काही व्यवस्थित आहे ना बाई? आता सायली म्हणते हो कुसुमताई मी अगदी व्यवस्थित आहे, मजेत आहे मी, तू काळजी करू नकोस हं. हे आहेत ना माझ्याबरोबर, मी आनंदातच असणार ना मग. कुसुम म्हणते अगं बाई पण घरचे चिडले असतील ना तुमच्या दोघांवर, नाही म्हणजे तिकडे सगळी परिस्थिती ठीक आहे ना, पूर्णाजी बोलल्या का गं तुझ्याशी? मग सायली म्हणते अगं सगळं छान आहे इथे, पण मधुभाऊ कसे आहेत? कुसुम म्हणते अगं ते चिडचिड करत होते तू असताना, आणि आता तू गेलीयस ना तर तुझी सारखी आठवण काढतायत बघ. सायली म्हणते अगं त्यांना सांग मला पण माझ्या माहेरची खूप आठवण येते, माझी काळजी करू नका म्हण. आणि कुसुमताई इथल्या भिंतींमध्ये मला आता जो ओलावा दिसतोय ना, अगं तेवढा ओलावा मी आतापर्यंत कधीच बघितला नव्हता. आणि हे मधुभाऊंना सांग हं. कुसुम म्हणते बरं बाई सांगते, पण आता माझ्याशी जास्ती बोलत बसू नको हं, नाहीतर तुझा चिडका बिब्बा फुगून बसेल. मग आता सायली हसायला लागते आणि म्हणते चिडका बिब्बा. आता अर्जुन म्हणतो द्या मला द्या फोन. मग सायली म्हणते नको, ठेवून दिला तिने फोन आता, असं म्हणून ती, अ, काळजी घे काळजी घे म्हणून फोन ठेवून देतात. आणि सायली म्हणते मधुभाऊंची पण काळजी घे आणि डब्बे बिब्बे पोहोचवायसाठी दगदग करू नकोस हं कुसुमताई. कुसुम म्हणते बरं बाई ठेव फोन आता. आणि दोघी त्यांचं फोनचं कन्व्हर्सेशन संपवतात. अर्जुन म्हणत असतो मला बोलू द्या मला बोलू द्या, पण सायली त्याला खुणवते नको तुम्ही नका बोलू म्हणून. <laughs> आता पुढे पहा प्रेक्षकांनो, प्रियाला कसं ब्लॅकमेल केलंय महिपतने आणि नागराजने. आता नागराज म्हणतो ए प्रिया तुला खरं हत्यार काय असतं ते दाखवू का, बैस आता खाली तू. आता ही प्रि-, साक्षी तिला खाली बसवत म्हणते बस ग प्रिया बस. आता नागराज म्हणतो थांब आता दाखवतो हं तुला खरं हत्यार काय असतं. आता तिथे त्या टिपवायच्या खाली त्याने प्रियाची पोटली काढली आहे, म्हणजे प्रियाच्या लहानपणचे फोटो जे काही ते मधुभाऊंनी ठेवलेलं आहे ना, मधुभाऊंचं गाठोडं, ते त्या नागराजने बाहेर काढलंय. आता तो प्रियाला दाखवतो आणि म्हणतो हा बघ प्रिया ही तुझी पोटली, आधी ती होती तुझ्याकडे पण आता ही आमच्याकडे आहे. आता यामध्ये सगळ्या तुझ्या लहानपणच्या गोष्टी आहेत बरं का प्रिया, म्हणजे तुझ्या लहानपणच्या. आता ही पोटली माझ्याकडे. प्रियाला फुटलाय घाम, पण तरी पण प्रिया एवढी ओव्हर कॉन्फिडंट आहे. आता थोडी हसते हसते आणि मग जास्ती हसते बरं का, आणि महिपतकडे साक्षीकडे बघून दात दाखवते आणि म्हणते आ, अरे काय या पोटली घेऊन तुम्ही काय तीर मारला एवढा मोठा? नाही म्हणजे जोपर्यंत खऱ्या तन्वीची पोटली माझ्याकडे आहे ना तोपर्यंत तुम्ही किती पोटल्या आणा माझ्यासमोर, मला काही फरक पडत नाही. हा, आता प्रियाचा कॉन्फिडन्स पा कसा डाऊन होतो पुढे. नागराज म्हणतो हो का, बर पडणार आहे हा पडणार आहे. अगं प्रिया तुला फरक पडणार आहे. हे बघ काय आहे या पोटलीमध्ये, काय आहे? लहानपणीचा प्रियाचा फोटो मधुभाऊंनी ठेवलाय की नाही काढून, आणि हा फोटो बाकी कोणी नाही पण मधुभाऊ ओळखतील की नाही प्रिया? तर आता प्रिया घाबरते बरं का जरा, प्रियाला कळे ना यांचं इंटेन्शन काय आहे. आणि आता नागराज म्हणतो अगो मधुभाऊ हा फोटो पाहतील आणि म्हणतील अरे चा ही तर आमची छोटी प्रिया. महिपत कसा बघतोय बघा प्रियाकडे, पण तरी प्रिया म्हणते नुसत्या फोटोने काय फरक पडणार आहे. साक्षी म्हणते अगं फरक पडणार आहे ग प्रिया, अगं सुभेदार आणि किल्लेदार यांना माहिती आहे की नाही खरी तन्वी लहानपणी कशी दिसायची, पण हा फोटो जर त्यांनी तुझा पाहिला, लहानपणीचा फोटो ग, त्यांच्या लक्षात नाही येणार का की हा फोटो आणि खऱ्या तन्वीचा फोटो वेगवेगळे आहेत. आता प्रिया घाबरली बरं का प्रेक्षकांनो. नागराज पुढे म्हणतो अगं मधुभाऊंनी आश्रमामध्ये तुम्हाला सांगितलं असेल ना, नाही म्हणजे ते काय करतात की फोटोच्या मागे सापडल्याची तारीख लिहितात की नाही, बघ बघ काय लिहिलंय फोटोच्या मागे. साक्षी म्हणते काय लिहिलंय बघू बरं. नागराज म्हणतो अगं काय ना मधुभाऊंची सवय होती, जे मूल त्यांना सापडलं त्या मुलाचा फोटो काढून ते सापडल्याची तारीख लिहित होते फोटोच्या मागे, म्हणजे ते मूल सापडल्याची तारीख. आता प्रिया मला सांग ही तारीख प्रिया सापडल्याची तारीख आहे की नाही? नाही म्हणजे तुझ्या फोटोच्या मागे तू सापडल्याचीच तारीख आहे. दादाचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा ही कुठे होती तिथे, म्हणजे ही तर वेगळ्या तारखेला सापडली. पण काय ग प्रिया, तुझ्या खोट्या बापाला दाखवायचं का या खऱ्या छोट्या तन्वीचा फोटो? काय ग काय म्हणतेस? मग बघू ना त्याच्या चेहऱ्याची रिॲक्शन कशी होते ते. आता बघा प्रेक्षकांनो, प्रिया घाबरली, कारण आता महिपत म्हणतो अरे अरे तो किल्लेदार याला हिला उलट टांगल आणि हिच्या डोसक्यात रक्त येईपर्यंत ही प्रिया झुलत राहील झुलत. आता प्रिया घाबरून नागराजला विचारते हे हे पोटली तुमच्याकडे कशी आली? आता बघा प्रेक्षकांनो, नागराजने जेव्हा प्रियाचं लग्न मोडलं तेव्हाच घरी आल्या आल्या ही पोटली शोधून काढली होती. नागराज प्रियाला आता ते सगळं सिक्वल सांगतो सांगतो म्हणजे फक्त आपल्याला असं दाखवलंय आणि सगळे फक्त हे एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. आता सगळ्यात शेवटचा सीन आहे प्रेक्षकांनो आजच्या मालिकेचा, अर्जुन आणि सायलीचा. आता प्रियाचं पुढे काय होईल यासाठी आपल्याला वाट बघावी लागणार आहे उद्याच्या भागाची. आता अर्जुनने जेवणाचं पार्सल मागवलंय, दोघेही जण आता मस्त त्या शेकोटी समोर डब्बा काढून बसलेत बरं का प्रेक्षकांनो. भारी वाटतं ना असा एखादा दिवस साजरा करायला, पण रोज रोज नाही बरं वाटत बरं का. आता अर्जुनने सायली समोर ते सगळं असं काढलंय आणि म्हणतोय चला चला बरं आता जेवून घ्या, भूक लागली असेल तुम्हाला. अर्जुन म्हणतो आपल्या लग्नानंतरचं पहिलं एकत्र जेवण. सायली म्हणते काही काय, गेले दीड वर्ष आपण नवरा बायकोच होतो, आपण कितीक वेळेला सोबत जेवलोय. मग अर्जुन म्हणतो बरं चला दुसऱ्या लग्नाचं पहिलं जेवण, चला घ्या बरं एक घास माझ्या हाताने. आता अर्जुनने पटकन तिला घास भरवायसाठी असा हात पुढे केलाय आणि सायली आता एकदम खूप भावूक होते आणि इमोशनल होते. आता सायलीला असं वाटतंय की तिचं कौतुक व्हायला हवं होतं प्रेक्षकांना, आणि ती खंत आता ती अर्जुन जवळ बोलून दाखवते. ती एक घास खाते आणि म्हणते तुम्हाला खरंच सांगू का अहो, ह्या घासाला जी चव आहे ना अहो, खरंच ही चव मी पहिल्यांदा चाखतीये. म्हणजे दोघांनी प्रेमाने एकमेकांना घास भरवला त्याबद्दल सायली बोलतेय. आता तिच्या डोळ्यात येतं टचकन पाणी. अर्जुन म्हणतो काय झालं मिसेस सायली, तुम्ही रडता आहात? सायली म्हणते हो, खरं तर असं वाटलं होतं मला की आपल्या ह्या लग्नानंतर ही नाती सावरतील, सगळं काही नीट होईल. अहो आजची ना ही पंगत आतमध्ये रांगोळ्या काढून उदबत्त्या काढून व्हायला हवी होती ना, म्हणजे उदबत्त्या लावून व्हायला हवी होती. आईंनी स्वतःच्या हाताने काहीतरी गोडाधोडाचं केलं असतं, आपण उखाणे घेत घेत एकमेकांना घास भरवले असते, सगळं किती छान झालं असतं. अश्विन भाऊजी, चैतन्य भाऊजी यांनी आपल्याला खूप चिडवलं असतं. आता सायली खूपच इमोशनल झाली आहे बरं का. सायली म्हणते आपण सगळेजण एकत्र मिळून जेवलो असतो, खरंच किती छान वाटलं असतं ना. हो बघा ना काय होऊन बसलंय हे. मागच्या वेळेला जेव्हा लग्न झालं तेव्हा आपण असे बाहेर जेव जेवलो होतो हॉटेलमध्ये जाऊन, आणि आता पण आता पण असंच करतोय हो, आजही असंच बाहेरच एकटं जेवतोय. आता सायलीला आतमध्ये जाऊन सगळ्यांसोबत बसून जेवायचंय प्रेक्षकांनो. आता अर्जुनला सायलीच्या डोळ्यातलं पाणी सहन होत नाही. तो म्हणतो मिसेस सायली तुम्ही माझ्यासाठी आतापर्यंत खूप काही सहन केलंय, पण आता मी तुमच्या डोळ्यामध्ये कधीच पाणी येऊ देणार नाही. तुम्ही खूप कष्टाने आपलं प्रेम परत मिळवलंय, आता माझी टर्न आहे, आता मी तुम्हाला तुमचा मान मिळवून देणारच मिसेस सायली. आता अर्जुनने ठरवलंय की सायलीला पुन्हा घरात प्रवेश द्यायचा. आणि तसंही प्रेक्षकांनो असं बाहेर तंबूमध्ये राहणं काही खरंय का, असं कोणी रोज रोज थोडी राहू शकतं. <laughs> बऱ्याच गोष्टी असतात ना महत्वाच्या, त्या कशा करतील हे. असो, तर पुढे बघूया काय घडतंय. आता यांनी हा भाग संपवलाय आता, तर पुढच्या भागात त्यांनी दाखवलंय की अर्जुन सायलीला जबरदस्ती घरामध्ये प्रवेश देतो. पूर्णाजी आणि कल्पनाताई विरोध करतात, पण प्रतापराव आणि अश्विन दोघं मिसिंग आहेत बरं का. अर्जुन म्हणतो माझ्या आईने आणि बायको माझ्या आईने आणि आजीने शिकवलंय मला की बायकोच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं असतं, त्यामुळे माझी बायको ही या घराची कायदेशीर सून आहे, माझी कायदेशीर बायको आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला घराच्या बाहेर काढू शकत नाही. आणि आता हा ते माप बीप ठेवतो तिथे आणि सायलीला माप ओलांडायला लावतो. तेव्हा सायली ठरवते की या सगळ्या घरच्यांना मी आपलंसं करेल. आता मजा येणार आहे प्रेक्षकांनो पुढचे एपिसोड बघायला, खरंच मिस करू नका. पण I am so so sorry, आज मला कशी काय जाग आली नाही गॉड नोज प्रेक्षकांनो, माझं असं कधी खरंच प्रेक्षकांनो मनापासून माफी मागते, मलाच आज उशीर झाला.
तर पुढे बघूयात काय काय घडते. आता प्रियाचं पुढे काय होईल हे बघण्यासाठी उद्याचा एपिसोड मिस करू नका. आणि आपले सबस्क्रायबर खूप वाढतायत हं प्रेक्षकांनो. I guess सत्तावीस तारखेपर्यंत एक लाख सबस्क्रायबर व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट आणि आशीर्वाद माझ्या मागे आहेच, शंकाच नाही. पण आता बघत राहा ठरलं तर मग, कारण येणारे एपिसोड धमाकेदार आणि धडाकेबाज असणारे. आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.